देवांना नैवेद्य कसे अर्पण करावे, देवांना नैवेद्य अर्पण करताना कोणती चूक करायची नसते, देवांना कोणता नैवेद्य अर्पण करायचा नसतो, ही संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपल्या हिंदू धर्मातील जवळपास सर्व घरामध्ये रोज देवपूजा केली जाते. मनशांती आणि सकारात्मक समृद्धी आणि सौभाग्य यासाठी लोक देवांची उपासना करतात. देवपूजेची पूजा करताना शास्त्रात उपासनेसाठी काही खास नियम सांगितले गेले आहेत, त्याचे पालन करणे अवश्य मानले जाते. देवपूजा पाठ किंवा मंत्र पठण करणे, नैवेद्य अर्पण करण्यापासून आरती करण्यापर्यंत विविध धार्मिक श्रद्धा आणि नियमांचे पालन करून पूजा करणाऱ्या व्यक्तींच्या सर्व मनोकामना देव पूर्ण करतात. असे मानले जाते की देवाला प्रसाद नैवेद्य अर्पण करण्याचे नियम शास्त्रात सांगितले गेले आहेत. तुम्ही देवाला नैवेद्य अर्पण करता तेव्हा काही नियम लक्षात ठेवले पाहिजे. काही लोक देवाला नैवेद्य अर्पण केल्यानंतर बराच वेळ नैवेद्य तिथेच सोडून देतात. असं करणं चुकीचं आहे. यामुळे तुम्हाला देवाची कृपा प्राप्त होणार नाही, तसेच त्यांचे नकारात्मक परिणाम आपण आपल्याला भोगावे लागतात. देवाला नैवेद्य अर्पण करण्याच्या नियमाबद्दल जाणून घेऊया. देवाला नैवेद्य कधीही जमिनीवर ठेवू नका. देवासाठी नैवेद्य देवाला नैवेद्य छोट्या चौरंग किंवा पाटावर ठेवला पाहिजे. देवासाठी जो आपण नैवेद्य ठेवतो तो जमिनीवर ठेवू नका, ही काळजी आपण घेतली पाहिजे. तर मंडळी, नैवेद्य नेहमी सोने, चांदी, पितळ किंवा मातीपासून बनलेल्या भांड्यात अर्पण करावा. सनातन आपल्या धर्मात धातूंचा पवित्र आणि शुद्ध मानले जाते. याशिवाय केळीच्या पानावरही नैवेद्य अर्पण करू शकता. नैवेद्य तसाच सोडू नका. तर मंडळी, आपण देवासमोर नैवेद्य ठेवतो आणि दिवसभर तसाच नैवेद्य देवा देवासमोर राहतो, ते खूप चुकीचं आहे. याच नकारात्मक परिणाम आपल्याला होऊ शकतात. पूजा आटोपल्यानंतर ताबडतोब परमेश्वराला नैवेद्य अर्पण करावा आणि अर्पण केलेला नैवेद्य थोड्याच वेळाने आपण आपल्या घरातील लोकांसह तो नैवेद्य आपण ग्रहण करावा. असं केल्यामुळे आपल्यावर सकारात्मक परिणाम पडू शकतो आणि घरात अडचणी, कष्ट, त्रास या सर्वातून आपल्याला सुटका होऊ शकते. जर आपण देवासमोर नैवेद्य तसाच ठेवून दिला तर तुमच्या पूजेवर देव नाराज होऊ शकतात. असे मानले जाते की जर तुम्ही देवाला अर्पण केलेला नैवेद्य तसाच देवाच्या समोर ठेवत असाल तर चंडेश्वर, चंदनशू आणि चंडाली या नकारात्मक शक्ती आपल्या घरात वाढू शकतात. नैवेद्य आपल्या घरातील सर्व लोकांनी मिळून खाल्ला पाहिजे. हा प्रसाद म्हणून आपण सेवन केला पाहिजे. असं केल्यामुळे आपल्या घरातील शरीराच्या अडचणी सुद्धा दूर होऊ शकतात. देवासमोरील नैवेद्य खाल्ल्यामुळे देव आनंदी होतात. हा नैवेद्य खाल्ल्यामुळे देवासाठी आनंद व्यक्त करणे आहे. यावर देवही प्रसन्न होतो आणि आपल्याला आशीर्वाद सुद्धा देतो. तर मंडळी, देवासाठी नैवेद्य आपण जो अर्पण करतो आहोत त्यामध्ये कांदा लसूण नसावा. पण विशेष काळी म्हणजे सणावारा दिवशी आपण सागर संगीत देवांना नैवेद्य स्वास्तिक पद्धतीने अर्पण करू शकता. रोजच्या पूजेमध्ये आपण फळे किंवा रोजचा आपण जो स्वयंपाक बनवतो तो नैवेद्य देवांना अर्पण करू शकतो. पण सहसा देवांना नैवेद्य गोडच अर्पण करावा. जर योग्य पद्धतीने देवाला नैवेद्य अर्पण केला तर जीवनात आपणास अन्नधान्याची कधीच कमतरता भासणार नाही. व तसेच नैवेद्य अर्पण करण्याची वेळ कोणता मंत्र म्हटला पाहिजे. तर मंडळी, देव भक्तीचा भुकेला आहे, नैवेद्याचा नाही. पण आपण रोज भजन करतो व देवासमोर साखर ठेवतो हे आहे का? तर आपण भोजन ग्रहण करण्याआधी प्रथम देवांना ते अर्पण केले पाहिजे व नंतर आपण भोजन केले पाहिजे. सकाळचे नित्य कर्म करून स्नान वगैरे केल्यानंतर शुद्ध जलाने आपण घरामध्ये आपल्यासाठी जे भोजन बनवतो तेच देवांसाठी अर्पण केले पाहिजे. पण ज्या पाण्याने आपण भोजन बनवणार आहोत ते पाणी शुद्ध असावं, ते वापरलेलं नसावं. भोजन बनवल्यानंतर एकदा प्लेटमध्ये भोजन वाढून ठेवावं. तीन वेळा आचमन करावं, ते चमच्याने करा किंवा पळीने करा. पाणी देवासमोर फिरवून तीन वेळा पळ्याने किंवा एका पात्रात टाका. पण ज्या प्लेटमध्ये आपण नैवेद्य देवांना अर्पण करणार आहोत ती प्लेट किंवा ताट देवांसाठी असावं. त्या ताटामध्ये आपण भोजन केलेलं नसावं याची काळजी आपण अवश्य घेतली पाहिजे. देवासमोर साखर ठेवणे म्हणजेच नैवेद्य अर्पण केले असा अर्थ होत नाही. देवासमोर साखर तर आपण ठेवतोच, हा प्रसाद झाला. नैवेद्य हे आपण घरामध्ये जे शुद्ध भोजन बनवतो ते अर्पण करणे म्हणजे नैवेद्य अर्पण करणे होय. नैवेद्य आपल्या इच्छेनुसार काहीही अर्पण करू शकतो, पण जो नैवेद्य आपण देवांना अर्पण करणार आहोत ते घरामध्येच बनलेला असावा. हिंदू धर्मामध्ये घरातील स्त्रीला लक्ष्मी व अन्नपूर्णेचे स्वरूप मानले जाते. तिच्या हाताने बनवलेले भोजन हे पवित्र व शुद्ध मानलं जातं. असं म्हटलं जातं की भोजन बनवणाऱ्यांचे भाव व विचार त्या भोजनात उतरत असतात. शुद्ध व पवित्र भाव बाहेरून आणलेल्या भोजनात मिळणार नाहीत, म्हणून शक्यतो घरातच भोजन बनलेलं असावं. देवांना नैवेद्य अर्पण करण्याचे नियम. तर मंडळी, नैवेद्य अर्पण करणे ही दोन मिनिटं वेळ डोळे बंद करून आपण देवासमोर हात जोडून देवांना म्हणायचे आहे की ये देवा, यथाशक्ती यथाशक्ती मनोभावे आपणास मी नैवेद्य अर्पण करत आहे, याचा तुम्ही स्वीकार करावा. देवांना अर्पण केलेल्या नैवेद्याचं नंतर काय करावं? आपण देवांना अर्पण केलेले नैवेद्य कुटुंबातील सर्व लोकांनी मिळून प्रसाद म्हणून ग्रहण करावा. तर मंडळी, देवांना नैवेद्य अर्पण केल्यानंतर त्यांच्या बाजूला एका पाण्याच्या तांब्या भरून ठेवावा. त्या तांब्यावर एक छोटेसे प्लेट किंवा वाटी झाकून ठेवा, त्यामध्ये पडणार नाही काही याची काळजी घ्यावी. पाणी देवांचे शक्ती ग्रहण करते व ते पाणी अमृतासमान होत असते. पाणी पूजा झाल्यानंतर फेकू नका, ते पाणी स्वयंपाक बनवतो त्यामध्ये उपयोग करा. देवाची पवित्र ऊर्जा त्यात उतरल्यामुळे ते पाणी खूप पवित्र बनतं. अशा पाण्याला आपण स्वयंपाकघरात उपयोग केल्यामुळे अनेक प्रकारचे रोग व दोष नष्ट होतात. देवांना नैवेद्य अर्पण करते वेळी ती प्लेट उंच ठेवावी, कारण देवी देवतांना अन्न ग्रहण करते.
वेळी ताटाच्या खाली पाट ठेवायचे, त्याचप्रमाणे आपण सुद्धा नैवेद्याचा खाली पाट ठेवला पाहिजे. देवांना नैवेद्य अर्पण करण्याच्या वेळी कोणता मंत्र म्हणावा? चक्रराखंड खाद्याने धीरशीर ग्रहंथानी आहार भक्ष भोज मंच नैवेद्य पतिगृहता हा मंत्र नैवेद्य अर्पण करतो वेळी म्हटला पाहिजे. तर मंडळी, आपण रोजची पूजा झाल्यानंतर देवांना नैवेद्य अर्पण कसे करणे ही सविस्तर माहिती आज मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.